आता सध्या वन ग्रॅम ज्वेलरीचा ट्रेंड चालू आहे आणि मला असं वाटतं प्रत्येकाकडे एक तरी वन ग्रॅम jwellery मधला दागिना असेल. मग हे दागिने काळे पडू नयेत, यावरचं पॉलिश खराब होऊ नये किंवा हे खूप दिवसापर्यंत जसेच्या तसे राहावेत यासाठीची सगळी माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर वन ग्रॅम jwellery म्हणा, गोल्ड प्लेटेड ज्वेलरी म्हणा किंवा फॉर्मिंग ज्वेलरी म्हणा, हे सगळे एकच दागिने आहेत. आणि आपल्याकडे गोल्ड ज्वेलरी नाहीये म्हणूनच आपण वन ग्रॅम किंवा हे गोल्ड प्लेटेड दागिने घालतो असंही काही नाही, कारण की आता स्टायलिंगचा जमाना आहे, आपल्याला रिपीटेड दागिने घालायला आवडत नाही आणि गोल्डचे दागिने आपण घेणारच किती ना, प्रत्येक वेळेस तर वेगळा दागिना घेऊ नाही शकत. तर आपण असे वन ग्रॅमचे दागिने घेतो. आणि हे सोनं पण आता महागलंय किती ना, त्यामुळे सोन्याचे जरी दागिने आपल्याकडे असतील तर कुठे जाताना घालून जायला भीती वाटते, कारण की चोरी वगैरे झालं तर काय करणार. म्हणून वन ग्रॅम jwellery हा बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी. आणि जे घालत नसतील त्यांच्यासाठी म्हणून पण मी सांगते की वन ग्रॅम ज्वेलरीचे पण खूप छान छान दागिने असतात आणि गोल्ड वन ग्रॅम jwellery काही ओळखायला येत नाही वेगळे आहेत म्हणून आपण वन ग्रॅम jwellery घातली आणि कोणी विचारायला येणार आहे आपल्याला की वन ग्रॅमची आहे का गोल्डची, आणि जरी विचारलं तरी सांगून टाकायचं एवढे एवढे तोळ्याचे, काय ते चेक करायला येणार आहेत का. आणि जरी आपण वन ग्रॅम मधली ज्वेलरी घातलेली असू दे, तर रुबाब आपला दहा तोळ्याचा असला पाहिजे, कोणाला ओळखायला नाही येत. आणि आता सध्या गंमत अशी आहे बरं का, ज्यांनी गोल्डचे दागिने घातलेत ना त्यांना सगळ्यांना सांगावं लागतं माझं सोन्याचे दागिने आहेत. तर असं आता सध्या चालू आहे, अजिबात ओळखायला येत नाहीत वन ग्रॅमचे आहेत का गोल्डचे आहेत. आणि वन ग्रॅमचे दागिने तरी काही खूप स्वस्त नाही आहेत, दीड हजार, दोन हजार, तीन हजार अशाच त्याच्या किमती आहेत. तर हे दागिने जरी आपण घेतले तरी त्याला व्यवस्थित सांभाळून ठेवलं पाहिजे, नाहीतर त्याचं पॉलिश खराब होतं, ते लवकर काळे पडतात किंवा त्याचं फिनिशिंग राहत नाही. तर ह्यासाठी काय काळजी घ्यायची ना तेच आता बघूयात. आता ही ज्वेलरी आपण केव्हा घालतो, काही फंक्शन असेल, कार्यक्रम वगैरे असेल आपल्याकडे त्यावेळेसच घालतो ना. मग अशा वेळेस आपल्याला स्मेल पण करायचं असतं छान छान, म्हणून आपण परफ्यूमही मारतो. तर हे जे परफ्यूम आहेत यांच्यामध्ये जे केमिकल असतं त्याच्यामुळे आपल्या जे ज्वेलरीचा कलर आहे ते खराब होतो किंवा त्याचं पॉलिश निघून जातं. तर ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. आपण साडी असू दे, तुम्हाला ड्रेस असू दे, जे काही तुम्ही घातले आणि त्याच्यावरतून ज्वेलरी लगेच नाही घालायची, आधी परफ्यूम वगैरे मारून घ्यायचंय आणि त्यानंतरच ज्वेलरी घालायची. तर ही एक काळजी आपण घ्यायची. तर यानंतर आपण एक दुसरी मोठी चूक करतो, तर आपण ही ज्वेलरी आणली आहे, ह्याला आपल्याला खूप सांभाळून ठेवायचंय, व्यवस्थित ठेवायचंय, म्हणून आपण काय करतो, गोल्ड ज्वेलरी बरोबर म्हणजे सोनाराच्यातून मिळालेले आपल्याला जे बॉक्सेस असतात त्याच्यामध्ये आपण ही ज्वेलरी ठेवतो. तर हे सुद्धा आपल्याला करायचं नाहीये. ह्या बॉक्सेसमध्ये सुद्धा केमिकल असतं आणि त्या केमिकलमुळे आपल्या गोल्ड ज्वेलरीचं फिनिशिंग खराब होतं, कलर खराब होतो. ज्या सोनारांकडनं मी अशी ज्वेलरी घेतली होती त्यांनीच मला ही गोष्ट सांगितली होती, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या बॉक्सेसमध्ये आपल्याला अजिबात ही ज्वेलरी ठेवायची नाहीये. मग आता ही ज्वेलरी आपण ठेवायची कशी, किंवा आपण असं काय करायचं की आपली ज्वेलरी खूप दिवसापर्यंत व्यवस्थित राहिली पाहिजे. बरं, आता ह्या दोन चुका आपण काही करणार नाही, म्हणजे आपली ज्वेलरी खराब होणार नाही. मग आपण ह्याला घालतोच किती, कधीतरीच घालतो, मग ह्याला सांभाळून ठेवायचं कसं, म्हणजे ही खूप दिवसापर्यंत ज्वेलरी जशीच्या तशी राहील. चला आता बघूयात.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे असे जे ज्वेलरी बॉक्सेस आपल्याकडे असतात ना, यामध्ये आपल्याला आपली ज्वेलरी ठेवायची नाहीये. माहिती आहे व्यवस्थित राहते, पण त्यामुळे आपल्या ज्वेलरीचं पॉलिश खराब होतं.
तर ही ज्वेलरी ठेवण्यासाठी एकतर आपण अशा पॉलिथिन बॅगचा वापर करू शकतो, म्हणजेच प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करायचा आहे. लॉक करायचीच ही बॅग असावी असंही काही नाही, कोणतीही नॉर्मल आपण प्लास्टिकची पिशवी घेतली ना त्यामध्ये आपण आपली ज्वेलरी व्यवस्थित ठेवू शकतो. त्यानंतर दुसरी एक पद्धत तुम्हाला मी सांगते, एक रुमाल घ्यायचा आहे. रुमाल म्हणजे कोणतंही कापड तुम्ही घेऊ शकता, त्यामध्ये आपली वन ग्रॅमची ज्वेलरी आहे ती ठेवायची आणि व्यवस्थित त्याला गुंडाळून ठेवून द्यायचं आहे. या कापडामध्ये ज्वेलरी ठेवणं हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. काही जण कापसामध्ये सुद्धा आपली ज्वेलरी ठेवतात, एक तर कापसात ठेवू शकता, कापडात ठेवू शकता किंवा पॉलिथिन बॅगमध्ये आपण अशी ज्वेलरी आपली ठेवू शकतो. आपल्याला यापैकी कशातच ठेवायचं नसेल तर साधी ही किराणा मालाची पिशवी आपल्याकडे मिळालेली असते ना, यामध्ये आपली ज्वेलरी ठेवली तरीही ती चांगली राहते. आता एक आपण प्लॅस्टिकचा बॉक्स घेऊया, तेवढा खर्च तर आपण आपल्या ज्वेलरीसाठी करू शकतो. यामध्ये आपण आपली सगळी ज्वेलरी व्यवस्थित अरेंज करून ठेवूयात, म्हणजे आपली ज्वेलरी व्यवस्थित सुद्धा राहील आणि एका जागी सगळी ज्वेलरी राहील. त्यामुळे जेव्हा आपल्याला आपली ज्वेलरी हवी आहे त्यावेळेस सगळं एका ठिकाणी असल्यामुळे आपल्याला पटकन ते सापडेल सुद्धा.
बरं, आता आम्ही ह्याला सांभाळूनही खूप छानपैकी ठेवलंय, खूप दिवसापर्यंत ही ज्वेलरी वापरली आहे. मग काय कायमचीच ती तशी राहील का? तसंही नाही होणार आहे. काही वर्षानंतर त्याचं पॉलिश नक्कीच खराब होईल. मग आपल्याला ह्याला फेकून द्यावं लागेल का? काय याचा रिफंड मिळेल? काही ठिकाणी असा ऑप्शन असतो रिफंडचा किंवा निम्मे पैसे तुम्हाला मिळतात, पण प्रत्येक ठिकाणी असं नसतं. मग आपण ह्या ज्वेलरीचं करायचं काय? तर सात आठ वर्ष तर ह्या ज्वेलरीला मला वाटतं काही होणार नाही, कारण की माझ्याकडची जी ज्वेलरी आहे त्याला सात आठ वर्ष झाले. त्यावेळेस थोडेसे मग ते खराब व्हायला लागले. मग मी काय केलं, एका सोनाराकडे गेले, त्यांना विचारलं की याला पॉलिश करून मिळेल का, आणि ते म्हटले हो. तर सातशे रुपयात मला ज्या बँगल्स आहेत माझ्या त्या पॉलिश करून मिळाल्या. तर असं आपण करू शकतो. तुम्ही कोणताही तुमचा सोनार असेल ना तिथे जाऊन विचारा की पॉलिश करून मिळेल का, किंवा तुम्ही त्या पॉलिशला किती पैसे घेताल. आणि मला असं वाटतं की सर्रास सोनारांकडे आता हे दागिने पॉलिश करून मिळतात आणि दागिने सुद्धा मिळतात. त्यामुळे आता तो पण प्रॉब्लेम आपल्याला काही राहिला नाहीये की खूप दिवसानंतर आपल्याला ही ज्वेलरी फेकूनच द्यावी लागेल. आपली कायमची मला वाटतं ही ज्वेलरी जशीच्या तशी राहणार. चला तर मग तुम्हीही या छोटे छोटे टिप्स फॉलो करून आपली ज्वेलरी खूप दिवसापर्यंत जशीच्या तशी ठेवू शकता. आणि आपण आपल्या चॅनलवर lifestyle, makeup, shopping, D I Y, remedies अशा वेगवेगळ्या टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तरी ह्या सगळ्या टॉपिक्समध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करूनही सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.